श्री सिद्धनाथ टेक्सटाइल्स घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी पैठणी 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 डोला सिल्क असंख्य साड्यांच्या व्हरायटी तेही होलसेल रेट मध्ये त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव नौ रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव नौ रुपये चा खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा आमचा पत्ता देशिंग रोड यशवंत नगर कवटे महंकाळ जिल्हा सांगली संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्याण्णव मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार आमदार गोपीचंद पडलकर यांच्या समर्थनार्थ अलकूड फाट्यावर आंदोलन कवटेमहांगाव तालुक्यातील अलकूड एस येथील फाट्यावर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ त्यांच्या पदाधिकारी व समर्थकांनी आमदार पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करून आंदोलन केले आमदार पडळकर यांचे यावेळी जोरदार समर्थन करण्यात आले यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ पदाधिकारी जोरदार घोषणाबाजी केली यावेळी विशाल खामकर ज्ञानेश्वर खामकर किशोर खामकर सागर खामकर सुनील यमगर स्वप्नील ओलेकर रवी हराळे दिनेश वाघमोडे तानाजी पाटील विकास वगैरे अविनाश खामकर चंद्रकांत ओलेकर दादा जानकर सुशांत ओलेकर गणेश पाटील पांडुरंग माने चंद्रकांत समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा मुख्य संपादक कुणाल कोठावळे के, -के मराठी न्यूज नेटवर्क आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कवटे बांधकाम आरोग्याचं योग्य ठिकाण अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखेखाली उपचार उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ चिकित्सेत विशेष कौशल्य मूळव्या भगंदर बुद्धद्वार पोट विका, विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री उपलब्ध सेवा अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार दुर्बिणीद्वारे तपासणी अचूक निदान योग्य उपचार शस्त्रक्रिया विभाग आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार मानसोपचार कान नाक घसाविका पोटदुखी जळजळ अपचन यावर खास उपचार व सल्ला आमचा पत्ता दत्त मंदिर जुना आगळगाव रोड कोळेकर पेट्रोल पंप शेजारी कवटे मानकार संपर्क अठ्याण्णव साठ अठ्याण्णव शून्य सहा अठ्याण्णव शहरात जाण्याची गरज नाही आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी आरोग्य सांभाळा उपचार घ्या तेही अनुभवी डॉक्टरांकडून